नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे की नाही. कारण प्रत्येक स्कीम, सरकारी स्कीम असेल तर आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक हा लागतो. जसे की ladkibahin योजना, श्रावण बाळ, संजय गांधी निराधार, असेच नवनवीन OTP येण्यासाठी सुद्धा सिम कार्ड लागतो. आधार कार्ड बँक सीडिंग करण्यासाठी आधार कार्डला मोबाईल लिंक असणे आवश्यक आहे. आधार बँकेला आधार कार्ड लिंक असणे आवश्यक आहे. पॅन कार्डला आधार कार्ड लिंक असणे आवश्यक आहे. तसेच नवीन नवीन योजनेसाठी आधार कार्डला मोबाईल लिंक असणे आवश्यक आहे. आता ऑनलाईनचा जमाना आहे, म्हणजेच प्रत्येक गोष्टी, प्रत्येक फॉर्म भरण्यासाठी Aadhaar card mobile number link असणे आवश्यक आहे. तसेच आज आपण बघणार आहोत आधार कार्डला मोबाईल लिंक आहे की नाही. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काही प्रश्न असेल तर ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. सिम कार्ड कोणते, आयडिया, व्होडाफोन, एअरटेल, कोणतेही सिम कार्ड असो, कोणताही नंबर असो, फक्त आम्ही 2 मिनिटात सांगू शकतो तुम्हाला. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर सर्वांनी क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यावे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बटनवर क्लिक करून UDAI UDAI search करून गेट माय आधार, गेट आधार लॉग इनवर क्लिक करावे. त्यानंतर असा पेज दिसेल. पेज दिसल्यानंतर खाली आपल्याला ऑप्शन दिसतील: Download Aadhaar, retrieve Aadhaar number, verify email, mobile, report death of family member, document update, PID Aadhaar, lock unlock Aadhaar, bank seeding status, check Aadhaar PVC card order status, check enrolment or update status, the discrete check located element center.
Book an appointment. आपल्याला check Aadhaar validity, check Aadhaar validity, click here to validate the status of the Aadhaar या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नंतर आपल्या 12 अंकी आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर एंटर कॅप्चा करून प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर एक OTP येतो. OTP आल्यानंतर तुम्हाला OTP न चुकता कॅप्चामध्ये टाकायचा आहे. टाकल्यानंतर आपल्याला बँक आधार सीडिंग दाखवेल, जसे की हे बघा. प्रोसीड बटनावर क्लिक करून आपल्याला आधार नंबर, शेवटचा 3 अंकी आधार नंबर दिसेल. तर आपण समजून जायचं आपला आधारला नंबर लिंक आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जर आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.